या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
हा, त्याला भेटून घे मग मग स्वतः भेटू का नाही का.
तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Wardha जिल्ह्यातील तळेगाव टालाटुले येथे विशिष्ट पद्धतीनं नवरात्री उत्सव साजरा केला जातो.
बोलून घेतो त्याला.
तर तुम्ही म्हणाल ती कशी, तर तळ्यामध्ये देवी स्थापित आहे आणि त्याची नऊ दिवस पूजा अर्चना करून तिचं याच नदीमध्ये विसर्जन केलं जातं. तेथील आपल्यासोबत ते सदस्य, आपण त्यांच्याकडून त्याचा इतिहास जाणून घेऊया. दादा, किती वर्ष झाले आपण इथे देवी ठेवते?
इथं देवी जे बसवत आहे तिथं आता जवळपास पंचवीस वर्ष आणि पहिले जे बसते वीस वर्ष.
या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तळ्यामध्ये बसते. कशा पद्धतीने आपण बसवता, कशी विराजमान होते याबाबत?
हा, ते पहिले जे आम्ही जो इथं इथे डेकोरेशन पहिले तयार करतो, त्याच्यानंतर कटाडा वटाडा सगळं शिडी बिडी सगळं करून इथे देवीची स्थापना करतो.
अजून या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा आपण आरती करतो तर ती देव देवी समोर येते आणि आरती झाल्यानंतर ती देवी आपल्या जागेवर विराजमान होते. याचं सुद्धा आपण वैशिष्ट्य आहे, त्याचा इतिहास जाणून घेऊया. दादा, या आरतीबाबत काय सांगाल?
आरतीबाबत लोकांचा असा एक देवीबद्दल एक सत्वाचं हे आहे का जसं काही इथे चमत्कार होतं अशा टाईप नाही का, पण ते मंडळाच्या सदस्यांनी ते सिस्टम असं बनवलेलं आहे का आरतीच्या वेळेस अं, त- देवी तलावाच्या काठावर येते आणि आरती संपली का लगेच आपल्या ठिकाणावर वापस येते.
दादा, देवीबाबत एक सांगाल का, जे विसर्जन आहे ती मिरवणूक कशी निघते त्याबाबत काय सांगाल?
आमची मिरवणूक दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गावातून पूर्ण गावाभोवताला गावातून फिरत असते.
मोठा थाटामाटात
थाटामाटात डीजे वगैरे असे पूर्ण देव्या गावातील असतात. नंतर इथे सायंकाळच्या टाइम
तयारी आपण कधीपासून करता काय सांगाल?
इथे तलावामध्ये जर आपण पाहिलं तर पंचवीस वर्षापासून देवी तलावामध्ये बसत आहे आणि याची तयारी दोन महिन्यापासून पूर्ण मंडळाचे सदस्य असो, छोट्या मुलापासून तर मोठ्यापर्यंत सगळे काम करत असतात. पाण्यातलं काम आहे, त्याच्यामुळे पूर्ण सेफ्टीने काम केले जाते आणि प्रत्येक आपला कामधंदे सावरून वेळ काढून इथे येतो आणि गावकरी मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात.
सगळ्या गावकऱ्या सहकार्य आहे.
खूप दुरून दुरून लोक येतात. महाराष्ट्रात आमच्या देवीला म्हणजे पाण्यात बसणारी पहिली देवी म्हणून समजले जाते. खूप असे लोक येतात आरतीच्या वेळेसला, हजारोच्या संख्येने नवही दिवस लोक खूप येतात.
अ, मला काय अ, जेव्हा बोटची जी व्यवस्था आपण केलेली आहे त्याचे चार्जेस काय आहे, त्याबाबत काय सांगा?
बोटचे चार्जेस म्हणजे मॅन्युअली ठेवले आम्ही वीस रुपये प्रति व्यक्ती, परंतु हे चार्जेस अशासाठी आहे की जे एक मंदिर तयार होत आहे, जे परमनंटली होणार आहे, त्याच्यासाठी म्हणून आम्ही काहीतरी लोकांकडून देणगी मिळो बा किंवा काही कामी यावं त्याच्यासाठी वीस रुपये असे प्रतिव्यक्ती करत असतो. परंतु तसं काही जास्त पैसा होत नाही, कारण का लाईटिंग वगैरे सर्व मंडळाचे सदस्यच करीत असतात, त्यामुळे लाईटिंग वगैरे दरवर्षी पाण्यात असते तर काही खराब होते, तर दरवर्षी लाईटिंगला पण खूप खर्च येतो मंडळाला, ते पैसे त्याच्यासाठी वापरले जातात.
अ, असं म्हणता येईल का ही अ, एकमेव अशी देवी आहे जी विराजमान होते ती नदीमध्ये, अ, याबाबत काय सांगाल?
एक म्हणजे आता महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकमेव देवी आहे की जे पाण्यात तरंगणारी देवी म्हणून ओळखली जाते तळेगावची.
शंभर टक्के पाण्यामध्ये जर देवी पाहायची असेल तर तुम्ही नक्की तळेगाव टालाटुले येथे या. आणि अ, इथचा जो परिसर आहे अतिशय अ, म्हणजे अ, मनामध्ये साचून राहतो आणि अ, छान असा देखावा केलेला आहे आणि रात्रीच्या वेळी खरंच हे जे दृश्य आहे ते मनाला असं भिजवून जातं. आता आपण देवीजवळ आलाय, कसं वाटत आहे, काय सांगा?
खूप छान वाटत आहे मॅडम, पहिल्यांदाच आलो आहे आणि खूप छान वाटत आहे. म्हणजे अं, या पद्धतीनं जे त्यांनी मॅने अं, इथे व्यवस्थापन केले केलं आहे तर असं मी कुठेच बघितलं नाही. अं, पाण्यामध्ये देवी बसलेली आहे, तर मी हे पहिल्यांदाच पाहतोय. खूप अं, म्हणजे सुंदर वाटत आहे.
निसर्गरम्य पसी- परिसर आहे आणि त्यामध्ये नावेचा प्रवास आहे आणि देवीचं दर्शन आहे. काय वाटत आहे, काय सांगाल? पहिल्यांदा तुम्ही आलेले आहे.
हां, पहिल्यांदा आलो आहे मॅडम आणि खूप छान केलं आहे. बोटाची व्यवस्था ही आहे आणि देवी खूप छान वाटत आहे.
काय सांगाल दादा, कसं वाटत आहे आणि अ, देवीचं जे रूप आहे, अ, आता नवरात्रीचा उत्सव आहे आणि एवढा छान अ, परिसर आहे, काय सांगाल?
आनंदमय वाटत आहे आणि प्रसन्न मन वाटत आहे आणि चांगला आनंद वाटत.
देवीकडे काय साकडे घालाल? शेतकरी असाल तर नक्कीच सांगा.
सगळे असं सांगेल.
किती छान आहे बघ, किती छान
कोणी बोलतंय? बर.
छान आहे परिसर. आम्ही फर्स्ट टाइमच आलो इथे आणि निसर्ग छान आहे.
एक मिनिट.
बस एवढंच.
आणि किती अ, दिवसापासून आपण याची व्यवस्था करता आणि अ, देवी विराजमान होते ती कशी आणता, काय आणता, याबाबत थोडं.
ही देवी आमची कल्पना आमच्या मनामध्ये नव्हती अशी काही म्हणून. मी असंच बसलो होतो. पहिले लाकडी पूल राहत होते, तर लाकडी पुलाला खर्च खूप येत होता. बल्ल्या नाही भेटे, अं, टिना नाही मिळे. मग आता कसं करावं, आपल्याला तर देवी तलावामध्ये बसवायचीच आहे. मग हे अचानक एक कल्पना आली. आम्ही पहिले स्टँड बनवलं, बारा फूट गोलाई आहे त्यांची, आठ फूट अंदर गर्भा आहे.
आणि मग सहा ड्राम लावून पाहिला ते ते लावून पाहिलं तर मंदिर तलावात तरंगलं. तरंगल्यामुळे आहे ना आम्ही त्याच्यावर मग आता काय करायचं बा, पुन्हा वजन देणे आहे आपल्याला, तर मग बारा ड्राम लावला. ते असं करून ते आता मंदिर तयार आहे. आणि तिचीच कृपा, एवढे भक्त येणं हे तिची कृपा, आमच्या काही आहे.
NavaRashtra करता रुणाल ढोक, Wardha.